जयंतीनिमित्त आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व विद्यार्थी, गावकरी आणि आमच्या जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक जाधव सर, उपस्थित अध्यक्ष सोमनाथ सोळंके, माजी उपाध्यक्ष संतोष कांबळे, त्यानंतर madam Suryavanshi, Arad madam, Solanki madam, Gaikwad sir, Bhoge sir, खाऊची ताई, हे सर्वजण आपण जयंतीनिमित्त आज जिल्हा परिषद शाळेमध्ये काही माणसं आपण न सांगता, आमंत्रण न देता की आपल्या देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये त्यांचं नाव होतं की आता सावित्रीबाई फुले म्हणल्यानंतर विद्यार्थ्याचं अंग फुगतं, तसं माझं अंग फुगलं बघे सर. आणि मला शाळेतून कोणाचा फोन नव्हता. अध्यक्ष साहेब, मी आवर्जून आलो आणि मग हा जो पुढे आपल्या तो विद्यार्थीच आहे, ह्या विद्यार्थ्याला देखील त्याने आकर्षण करून सांगितले समजावून सावित्रीबाई फुलेंना, कल्याणी तू जसं उठलीस मी थोडं भाषण करते. एकतर शिक्षण दिले आपणाला त्याने आणि त्या शिक्षणाच्या पुढं काही नाही, फक्त खूप असे काय पाहिजे राणी, तू सध्या खूप असं इतकं भारी भाषण राणीचं. राणीसाठी सर्वांना माझ्याकडून टाळे घ्यायचे. त्यानंतर सर्वच स्टॉपसाठी शिक्षक आणि सर्वांनाच माझ्या ह्या गावातल्या विद्यार्थ्याला खूप शिकवलं आणि अनेक ठिकाणी प्रत्येक जयंती आहे आता भाषणं तर सर देणारच आहेत, अभ्यास केल्याशिवाय भाषण येत नाही, खूप अभ्यास करावा लागेल किंवा टी व्ही मोबाईलमध्ये बी आहे अभ्या अभ्यास, परंतु त्याच्यामध्ये डोकं कमी घाला. सरांनी जे दिल्यात, मॅडमने जे दिल्यात ते अभ्यास जर आपण केलो तर आपल्याला पुढं वाचून भाषणाला उभारता येतं. तर आपण हे गुरु आहेत आणि आपली शाळा यांचं आपण फक्त मनामध्ये संध्याकाळी अभ्यास करायचा, पाठी उठून अभ्यास करायचं, थोडं ते त्याच्याकडे जर ध्यान दिलं की दाजीने सातवी नापास असं नाही, दाजीला कळाय नाही तेव्हा सातवी नापास आहे, तरी पण ज्या काही आपल्या महाराष्ट्रामधून भारतापर्यंत काम करत गेलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांना आज जग भेटतं. जग का तर अभ्यासामुळं भेटतं. जाधव सर, जाधव सरला खुर्ची कशामुळं आहे? अभ्यासामुळं. तर ही खुर्ची घेण्याची प्रवृत्ती आपण सर्व विद्यार्थ्यांना ठेवावं आणि या विद्यार्थ्याला शिक्षकानं यांच्या बुद्धीला चालना द्यावं. आणि मी सर्वांनाच नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.